रोजचे कपडे तसेच लग्न बस्ता होलसेल दरात खरेदीसाठी सोलापुरातील आर्द्रा मॉल. रोजचे कपडे असोत किंवा लग्न बस्ता खरेदीसाठी सर्व प्रकारच्या ग्राहकांचं आवडतं Solapur जिल्ह्यातील सर्वात मोठं नवीन लोकेशन म्हणजेच आर्द्रा मॉल होय. Solapur जिल्ह्यासह लातूर, धाराशिव आणि बीड येथील ग्राहक लग्नाचा बस्ता खरेदीसाठी प्राईड ऑफ Solapur असलेल्या आर्द्रा मॉलला भेट देण्यास येत असल्याचं संचालक शुभम भुतडा यांनी सांगितलंय. सम्राट चौक येथील डीमार्ट समोर असलेल्या आर्द्रा मॉलमध्ये Solapur जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, करमाळा, बार्शी, पंढरपूर तसंच मोहोळ आणि अक्कलकोटमधील ग्राहक मोठ्या प्रमाणात लग्नाचा बस्ता खरेदीसाठी येत आहेत. खूप काही खरेदी करा, पण खूप कमी पैसे देऊन. सर्व काही एकाच ठिकाणी कपडे खरेदी करण्याचे सोलापुरातील एकमेव आर्द्रा मॉल नवीन डेस्टिनेशन असल्याचं त्यांनी सांगितलंय. यात प्रामुख्यानं सिल्क सारीज जसं की कांजीवरम, बनारस, शालू, घागरा, शेरवानी आणि इतर वापरायच्या साड्या तसंच ड्रेस मटेरियल खूप कमी किमतीत मिळत असल्यामुळे लग्नाचा बस्ता खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. आर्द्रा मॉलमध्ये suiting, shirting, dress material, ethnic wear, innerwear, kids readymade, सर्व प्रकारचे होजियरी, मॅचिंग वेअर आणि इतर सर्व रेडीमेड कपडे ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत, तेही होलसेल दरात. त्यामुळे सोलापुरातील आणि इतर जिल्ह्यातील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी आर्द्रा मॉलची निवड करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
लग्नाचे बस्ते आता खूप होत आहेत. आता लग्नाच्या बस्त्यासाठी माणसं Solapur, पंढरपूर, औरंगाबाद, बीड ह्या साईडने भरपूर यायला लागलेत आणि लग्नाचे बस्ते पण भरपूर व्हायला लागलेत आमच्या इथे. आता आमच्या इकडे किड्स वेअर आहे, मेन्स वेअर आहे, साड्यांची भरपूर व्हरायटी पण आहेत. सिल्क साड्या आहेत, कांजीवरम, हे सगळ्या साड्या त्यांना आमच्याकडे भेटायला लागल्या. ड्रेस मटेरियलमध्ये सगळे कॉट सेट आहेत, प्लाझो सेट, हे सगळे सेटमध्ये आहेत आमच्याकडे. आहेर साड्या देण्यासाठी, पार्टीवेअर साड्या, हे सगळे आहेत आमच्याकडे. सेकंड फ्लोअरला आहे तर तिथं सिल्क साड्या आहेत, वुमन्स वेअर्स आहेत, कॉट सेट हे त्यांचं सगळे. थर्ड फ्लोअरला आहे किड्स वेअर. किड्स वेअरमध्ये पण सगळे व्हरायटी आहेत. ग्राहकांचा प्रतिसाद खूप छान भेटतो आम्हाला. तुमच्या बजेटमध्ये लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर आर्द्रा मॉलला भेट द्या.